बाबा लईच हुशार हो आपल्यावर. हे आपल्यावर नाही बरं का, ज्यांनी मला बोलवलं, ज्यांनी माझ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्या समितीला 500 रुपये बक्षीस जाहीर करा. काय समिती आहे खतरनाक. आणि ते पैसे मलाच मिळणार. बालाजी प्रकाशराव टाक साहेब, एकदा जोरदार टाळी. आयोजक या, दुबे साहेब या. वेळ कमी दादा, मला जायचं. इकडे दुबे साहेब. आयोजन या म्हणतात, आयोजक समिती. बघा, शाहीर घोगरेला बोलवल्यावर आयोजकचे बी टाळ्याच एकदा जोरदार नाही. वैजनाथ भक्ती मंडळाचे सदस्य आत्मारामजी गुट्टे साहेब या मित्रमंडळाकडून या ठिकाणी शाहीर घोगरेला 101 रुपयाचं बक्षीस आले, एकदा जोरदार टाळ्या. हे शिवाजी महाराजाला बक्षीस 100 रुपये, एकदा जोरदार टाळ्या.